वरणगाव मित्र मंडळातर्फे गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. वरणगाव येथील सिद्धेश्वर नगरमधील जिल्हा परिषद मराठी मुलामुलींच्या शाळेतील 300 गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना वरणगाव मित्र परिवाराच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. यामध्ये वह्या, pen, pencil, rubber, sharpener, compass, जेवणाचा डबा, पाणी पिण्याची बाटली इत्यादी साहित्याचे प्रमुख अतिथी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वरणगाव पोलीस स्टेशनचे सह पोलीस निरीक्षक भरत चौधरी, माजी नगरसेवक राजेंद्र विश्वनाथ चौधरी, बँक ऑफ बडोदाचे शाखा व्यवस्थापक योगेश निघोटे, सामाजिक कार्यकर्ते भैयासाहेब देशमुख, प्रदीप झोपे, केंद्र संचालक अनिल देशपांडे, मुख्याध्यापिका मीनाक्षी ठोंबरे, वंदना पाटील, भारती अवचारे, ज्योत्स्ना कोचुरे, शुभांगी देबाजे, उज्ज्वला धरडे, सुपडो हेरोळे व शिक्षकवृंद उपस्थित होते. सदरचे साहित्य वाटप श्री क्षेत्र खडगेश्वर महादेव मंदिराच्या सभा मंडपामध्ये पार पडले. यावेळी मित्र परिवारातील सदस्य रवी पाटील, रवी तोताणी, उल्हास पाटील, अशोक शर्मा, किरण कोलते, नाना चौधरी, जावेद शेख, सिराज मलिक, राजू खडसे, संजय माळी यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
बऱ्याच वेळेला स्वप्न बघताना पण कमी दर्जाचे स्वप्न बघतो. आता काल परवा आपल्या एका ऑलिम्पिकमध्ये जो स्वप्नील कुसाळे म्हणून विद्यार्थी, त्याने मेडल मारले, तोही मराठी शाळेचा विद्यार्थी. आणि या मराठी शाळेमधले विद्यार्थी का पुढे जात आहेत, तर त्याचं एक कारण आहे की ज्या वेळेला आपण खडतर म्हणजे सामान्य घरातून बिलॉंग करतो आणि आपली स्वप्न जर फार मोठी असली तर आपल्याला फार परिस्थितीचे फटके खावे लागतात आणि त्या परिस्थितीच्या फटक्यांमुळे काही लोक खूप पुढे निघून जातात. त्या पद्धतीने माझ्या विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की जर अशा परिस्थितीचे आपली परिस्थिती नाजूक असेल तर त्याचा कुठल्याही प्रकारे बाऊ न करता आपण स्वप्न मोठी बघितली पाहिजे आणि त्या स्वप्नांवर काम केलं पाहिजे. तर हे स्वप्नांना आकार देण्याचं काम निश्चितच आपल्या गुरुजनांचं आहे, आपल्या शिक्षकांचं आहे. ते प्रत्येक विद्यार्थ्यांना त्यांचा संदेश पोहोचवतच असतात. आणि या शाळेच्या बाबतीत मी अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत की आपल्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं जातं. विद्यार्थ्यांकडे खूप चांगल्या गांभीर्याने लक्ष देऊन त्यांच्याकडून अभ्यास करून घेतला जातो. तर असे शिक्षक मिळणं हे सुद्धा आपल्यासाठी नशिबाची गोष्ट आहे की जे आपल्यासाठी अशा पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर थोडं विद्यार्थ्यांमध्ये आता जसं जसं वेळ जास्त होते तशी त्यांची चलबिचलता वाढत जाणार आहे.